गुड मॉर्निंग, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आज मार्गशीर्षमधला लास्टचा गुरुवार आहे, त्यामुळे आज उद्यापन आहे. मी जेवढं जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. माझी घरातली सगळी कामं आवरून झालेली आहे आणि मार्गशीर्ष गुरुवार पण मांडलेला आहे, मी दाखवते आता तुम्हाला. हे बघा, मार्गशीर्षचा गुरुवार मांडलेला आहे आणि मी देवीला साडी नेसवलेली आहे, कारण का माझी इच्छा होती साडी नेसवायची. तिची असे जमेल तशी मी नेसवलेली आहे साडी देवीला. माझी देवपूजा सुद्धा झालेली आहे आणि इथे मी सुद्धा स्वामींची सुद्धा पूजा केलेली आहे. अशी माझी मार्गशीर्षची आज पूजा झालेली आहे. श्री महालक्ष्मी कथा गुरुवारची कहाणी ऐका हो श्री भाई भक्तांनो, ऐका ही श्री महालक्ष्मी कथा गुरुवारची कहाणी. कथेत वर्णन आहे की स्त्रीचा महिमा अनंत, मनोभावे श्रद्धेपूर्वक कथे वाचन श्रवण केल्याने होईल सारे दुःख दारिद्र्य दूर दूर सुख समृद्धी ऐश्वर वैभव सारे काही काही येईल घरीदारी. श्री कृपेकडून दीर्घ आयुष्य सुशील संस्कारी सतती खेळणी अंगाने मनीषा सारी पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूप अनेक आहेत या अवनी तळावर. श्री शक्ती शांती जाती शांती शांती तृप्ती समृद्धी छाया माया लज्जा आच्छाद. माझी गुरुवारची पोथी आताच झालेली आहे वाचून आणि बाकीचं आता बघू, स्वयंपाकाचं आता करायचं आहे. आता स्वयंपाकाचं केल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. बाकीचं आता काय गुरुवारचं पाया पडायला जायचं आहे. आणि माझा स्वयंपाक सुद्धा झालेला आहे. इथे वरण केलेलं आहे डाळीचं आणि इथे भात आहे आणि इथे मेथीची भाजी केलेली आहे आणि इथे वालाचं बिरडं केलेलं आहे बटाटा टाकून. चपात्या सुद्धा झालेल्या आहेत.
लगता कोई आया है दुकान में आंटी. सायली आ जाओ, है ना?
हाँ.
हम्म.
मित्र नेत्र माझे असिस्टंट आहे व्हिडिओ करायला, नेहमी नेत्राच असते.
पडल पाय.
माझी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.